नमस्कार मैत्रिणींनो, खूप खूप स्वागत आहे आपल्या सर्वांचं माझ्या Mangalam Recipesमध्ये। तर Mangalam Recipesमध्ये आज आपण बनवणार आहोत अगदी हॉटेल स्टाईल घरच्या मसाल्यामध्ये टेस्टी असं सांबार बनवणार आहोत आपण। तर त्यासाठी बघा, ही तूर डाळ आपण 1 कप तूर डाळ भिजत घातलेली आहे। तर आता आधी आपण ही शिजवून घेऊ। धुवून घेतलेली होती व्यवस्थित आपण आणि भिजत घातलेली होती। इथे घालू पाणी, थोडीशी हळद घालू आपण आणि आता झाकण लावू आपण। तर गॅसवरती आपण कुकर ठेवलेला आहे। याच्या 4 शिट्या काढून घेणार आहोत आपण। याच्या लवकर लवकर शिट्या होत्या म्हणून आपल्याला 4 शिट्या काढायच्या आहे। आणि आता आपली डाळ शिजते आहे तोपर्यंत आपण ज्या भाज्या लागणार आहे त्यासुद्धा आपण थोड्याशा परतून घेणार आहोत। तर आता आधी धुवून घेणार आहोत आपण। इथे भोपळा आपण गंगाफळ जे आहे ते घेतलेलं आहे, म्हणजे लाल भोपळा, शेवग्याच्या शेंगा, हे धुवून घ्यायचं आहे आपल्याला। आणि आता भाज्या काय काय मी टाकणार आहे ते तुम्हाला बनवताना मी दाखवणार आहे। तर इथे तेल टाकू आपण कढईमध्ये। तर इथे तेल तापलेलं आहे, जिरं मोहरी घालू। कुकरची सुद्धा शिटी झालेली आहे एक साईडला ठेवलेला आहे आपण कुकर। थोडासा हिंग घालू। आता घालू कांदा, एक कांदा कापलेला आहे आपण, थोडासा परतून घ्यायचा आहे, म्हणजे जास्त लाल करायचा नाही आहे आपल्याला। कढीपत्ता घालू आपण। आता घालू बटाटे, एक मोठा बटाटा आपण कापून घेतलेला आहे। आणि आता गंगाफळ आणि शेवग्याच्या शेंगा त्यासुद्धा आपण परतून घेणार आहोत। टोमॅटो, 2 टोमॅटो घेतलेले आहे आपण। थोडंसं मीठ घालू आपण आणि आता आपण झाकण ठेवू, म्हणजे वाफेने व्यवस्थित शिजतील ते। आणि नंतर थोडंसं पाणी घालून आपण शिजवणार आहोत। इकडे कुकरही झालेला आहे आपल्या शिट्या कुकरच्या, हलवून घेऊ एक वेळा, परत झाकण ठेवू आपण। आता घालू आपण हळद, थोडीशी घालू आपण, डाळमध्ये घातलेली आहे ना आपण, त्यामुळे। धनापूड इथे घेतलेला आहे आपण घरगुती लाल तिखट आणि काश्मीरी लाल तिखट, ते घालणार आहोत आपण दोघं मिक्सचर। आणि आता मिक्स करून घेऊ व्यवस्थित, म्हणजे मसालेसुद्धा आपल्याला परतून घ्यायचे आहे। तशा भाज्या आपल्या शिजलेल्या आहे अर्धवट। आता परत आपल्याला थोडंसं पाणी घालून आपण हे शिजवून घेणार आहोत, म्हणजे व्यवस्थित सर्व शिजल्या जातील आणि मसालेसुद्धा आपले जळणार नाही। या अंदाजाने आपल्याला थोडंसं पाणी घालून शिजवून घ्यायचे आहे। तर आता पाणी घालू यामध्ये थोडं, अजून थोडं पाणी घातलेलं आहे आपण।
तर परत झाकण ठेवू आपण आणि हे शिजून घेऊ. तर इथे आपल्या भाज्या छान शिजलेल्या आहेत. गॅस बंद केलेला आहे आपण. आणि कुकरची सुद्धा वाफ झालेली आहे. तर डाळ मस्त शिजलेली आहे आणि आता आपण थोडीशी घोटून घेऊ. काही जण यामध्ये मुगाची डाळसुद्धा घालतात, पण आपण फक्त तुरीच्या डाळीचा वापर केलेला आहे. हे कशी छान व्यवस्थित शिजलेली आहे डाळ आपली. आणि आता ही डाळ त्या भाज्यांमध्ये घालणार आहोत आपण. आणि आता भाज्यासुद्धा आपण हलक्या हलक्या अशा थोड्याशा मॅश करून घेऊ. अगदी हलकं हलकं असं ठेचून घ्यायचं आहे. व्यवस्थित मिक्स करून घेऊ. इथे घालू आपण सांबार मसाला, हा घरगुती आपला बनवलेला आहे. तर 2 चमचे आपण घेतलेला आहे, तो घालणार आहोत. तर याचीसुद्धा मी पुढे व्हिडिओ तुम्हाला शेअर करेल, कारण हा घरी बनवलेला आपण सांबार मसाला आहे. इथे घालू आपण थोडंसं चिंचेचं पाणी घालू आपण, म्हणजे चिंचेचा जो कोळ आहे तो घातलेला आहे आपण इथे थोडासा, अगदी थोडासा गूळ पाणी घालू आपण. तर इथे पाणी घालू आपण, परत थोडं पाणी घालू आपण, कारण तो जास्त दाट पण चांगला वाटत नाही, तो शिजेल अजून. आणि आता घालू आपण मीठ. तर आपण थोडंसं भाज्यांमध्ये मीठ घातलेलं आहे, त्या अंदाजाने मीठ घालायचं आहे. आणि आता सांबार आपण छान उकळून घेणार आहोत आता. तर इथे सांबारला उकळी आलेली आहे. आता गॅस आपण मीडियम अगदी मंद करू. मंद गॅसवरती आपण उकळून घेणार आहोत. तर सांबार इथे उकडले आहे, आपण गॅस बंद करू. आणि आता आपण तडका देणार आहोत. सांबारचा अगदी मस्त सुगंध सुटलेला आहे, अगदी छान असा चविष्ट आणि छान असा तयार होणार आहे. तयार तर झालेलाच आहे, पण आता आपण तडका देणार आहोत. आपण जरी सर्व त्यामध्ये घातलेलं आहे तरी तडका देणं हे आपल्याला आवश्यक आहे, त्याशिवाय सांबारची हे पूर्ण होत नाही रेसिपी. तर इथे जिरं मोहरी घालू, तेल तापलेलं आहे, लाल मिरच्या 2 आणि गॅस बंद करणार आहे मी आता. कढीपत्ता, त्याचबरोबर लाल तिखट, हे काश्मीरी लाल तिखट घेतलेलं आहे मी, जे जळायला नको म्हणून आपण हे बंद केलेला आहे गॅस. आणि इथे गरमागरम तडका आपण यावर घालणार आहोत. मिक्स करून घेऊ. तर अशा प्रकारे आपला सांबार तयार झालेला आहे. तर अगदी हॉटेल स्टाईल घरच्या मसाल्यामध्ये चविष्ट असा सांबार आपला तयार झालेला आहे. बाउलमध्ये काढून घेणार आहोत. तर मैत्रिणींनो, अशा प्रकारे आपला सांबार तयार झालेला आहे.
तर व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.